चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
सर्वांना नमस्कार. RJ मनोरंजन Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, माणसाला बळबळ हसता येतं का? हसता येईल का? आणि असं बळच जर हसलं, काही कारण नसताना, काही त्याचं स्वरूप नसताना जर असं बळचच हसलं तर त्याचे फायदे काय असतात, तोटे काय असतात, हे आपण आज पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, हसणं हे माणसाच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. खूप प्राण्यांना हसता येत नाही, परंतु माणसाला हसता येतं. हसणं हे एक इमोशन्स, भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे आणि तुम्ही आनंदी असण्याचा ते एक प्रतीक आहे. आता हसण्याचे जे फायदे असतात हे खूप आहेत. महत्त्वाचं म्हणजे सगळं हार्मोन्सचं जे संतुलन असतं, तुमची मानसिकता जी चांगली असते, ताणतणाव कमी होतो, हे सगळे फायदे असतील. परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की अगोदर बळबळ त्याला हसता येतं. आता प्रत्येक वेळेला हसण्याचं काही कारणच घडेल असं काही नाही, परंतु दररोज काही वेळ तरी हसलं पाहिजे हा नियम आहे. म्हणून याच्यासाठी जगामध्ये सगळ्यात प्रसिद्ध असलेली एक संस्था आहे, त्याला काय म्हणतो आपण, हास्य क्लब. जागोजागी शहरोशहरी असतात आणि हे कशासाठी तयार केलेले आहेत, त्याच्या मागचं जे प्रिन्सिपल आहे ते काय आहे की हसलं पाहिजे, तुम्ही एकमेकाला हसवलं पाहिजे. मग त्याला काही कारण लागत नाही. ते काय करतात, काय सदस्य असतात ते गोळा होतात, सगळेजण एकत्र येतात आणि एकमेकाकडे पाहून, हे त्याच्याकडे पाहून विचित्र चाळे करून हसतात, ते त्यांच्याकडे पाहून हसतात, कोण कोणाला असं बोट गुदगुल्या करतात, खाली वाकून हसतात, उभं राहून हसतात, पाठीमागं हात करून हसतात. असं हसणं खूप वेळ चालतं आणि एकदा हसणं हा स्टिम्युलस सुरू झाला की मग तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टीला पण हसायला येतं. आता हे म्हणजे आता आपण पाहिलं की बळे बळे हसता येतं माणसाला. आता काही माणसं कसं असतात, मनातून आनंदी नसतात, लोकांना दाखवण्याकरता पण हसत असतात. उलट हे एका दृष्टीने चांगलं आहे. तर हे बळे बळे जे हसणं आहे, ह्या हसण्याचे फायदे जे शरीराला आहेत ते तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की खरं जे हसू येत असतं त्याच्यासारखेच याचे पण फायदे असतात. तुम्ही म्हणाले कसं काय शक्य आहे? अहो, आतून आलेलं हसू वेगळं ना आणि हे कृत्रिम हसलेलं वेगळं. पण जर तुम्ही नियमितपणानं असं हे बळे बळे जरी हसू लागलात तरी त्याचं काय होतं की हे कॉन्शियस माइंड जो आहे तुमचा, जागृत जो मन आहे, या मनापासून हे संदेश आतमध्ये जातात की तुम्ही हसत आहात.
आणि ते कुठे जातात? सबकॉन्शियस माइंडला जातात. जे अचेतन मन असतं मधलं आपलं, त्याच्याकडे जातात. आणि हे अचेतन मन आपल्या आयुष्याचा शिल्पकार असतं. तुमच्या ज्या आयुष्यामध्ये घडत असतं त्यातला ऐंशी टक्के जबाबदार हे सबकॉन्शियस माइंड असतं. आणि जेव्हा हे सबकॉन्शियस माइंडकडे जातं की तुम्ही हसत आहात, तुम्ही आनंदी आहात, कारण त्याला खरं खोटं ओळखायची ताकद नसते त्याच्यामध्ये. सबकॉन्शियस माइंडला खरं खोटं ओळखता येत नाही, म्हणजे जे आलं ते ते खरं समजतं. आणि त्यामुळं काय होतं मग की हे खरंच आनंदी आहे असं समजून तुमच्या बॉडीतल्या सगळ्या क्रिया, म्हणजे त्या फिजिकल असतील, फिजिओलॉजिकल असतील, केमिकल असतील, म्हणजे रासायनिक सगळ्या प्रक्रिया ज्या असतात त्या खरं हसल्यासारख्या सुरू होतात. आणि ऐंशी टक्के काम आनंदी तुम्ही आहात त्याप्रमाणे व्हायला लागतं. आणि ते जर सवय तुम्हाला सतत पडत गेली तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्हीच खरेच आनंदी बनायला लागता. म्हणजे काय केलं पाहिजे, येनकेन प्रकारे आपण कुठे येऊन बसतो की तुम्ही खरंच काही कारण असेल तर हसणं ठीकच आहे, हसा त्यालाही. कारण नसलं तरी पण तुम्ही हसा, हसलं पाहिजे, हसवलं पाहिजे. आणि आपल्या या चॅनलचं तर उद्दिष्ट काय आहे की हसा आणि हसवा. तुम्ही हसलं पाहिजे, दुसऱ्यांना हसवलं पाहिजे. हे उद्दिष्ट ठेवून म्हणजे काय होईल की तुम्ही आनंदी राहाल, ते पण आनंदी राहतील. फक्त एक प्रश्न कोणता असतो पाठीमागचा की बऱ्याच जणांना म्हणलं तुम्ही सतत अहो काही कारणच नाही तर कशाला हसायचं, कशासाठी हसायचं, असं बरेच जण विचारतात. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे की तुम्हाला कारण असलंच पाहिजे असं नाही, परंतु तुम्ही दररोज वाटलं सर एक प्रॅक्टिस करा. तुम्ही एक दहा दिवसाकरता, पंधरा दिवसाकरता, एखाद्या महिन्याकरता तुम्हाला सिग्निफिकंट चेंजेस, तुम्हाला खूप चांगले बदल जाणवतील. काय करायचं की स्वतः आरशाच्या समोर जाऊन उभं राहा, आरशाच्या समोर उभं राहा आणि तुम्ही स्वतःला असे हात करू करू हसायला सुरुवात करा, हसायला सुरुवात करा, वेडेवाकडे विचित्र चेहरा करून हसायला सुरुवात करा, हावभाव वेगळे करून हसायला सुरुवात करा. हे हसणं तुम्ही कंटिन्यू एक पाच दहा मिनिट पंधरा मिनिट, फक्त कोणी पाहणार नाही याची सुरुवातीला काळजी घ्या. आणि जर घरातलेच असतील तर त्यांना माहीत होईल की हे दररोजच हसत म्हणून, त्यांना काय वाटणार नाही. म्हणजे फक्त हे लोकांना बाहेर समाजामध्ये रस्त्यानं चालताना वगैरे हसू नका, नाही तर लोक काय म्हणतील हे वेड लागलं, हे पागल झाला, आता क्रॅक गेलं कामातून. तर तसं होऊ नये. एकतर ग्रुप असेल तुमचा हास्य क्लबचा त्याच्यामध्ये हसा, किंवा तुम्ही एकटे किंवा जास्तीत जास्त तुमचे ओळखीचे जे दोघं चौघं असतील घरातले जास्तीत जास्त त्यांनाच हे माहीत होऊ द्या की तुम्ही हे हास्य क्लबसारखे मेंबर म्हणून त्याचे हसत आहात, दररोजच हसत आहात आणि त्याचे फायदे सुद्धा तितकेच चांगले होतात. आणि कालांतराने एका पंधरा दिवस महिन्यानं तुम्हाला असं वाटेल तुम्ही खरंच आनंद, तुमचे जो लेवल आहे, स्तर आहे तुमचा आनंदाचा, तो चांगल्या प्रकारे वाढत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे तो स्तर वाढवत आहे आणि चांगल्या प्रकारे तुमची चिंता, ताण, तणाव, निराशा हे सगळं कमी कमी होत चाललेलं आहे. हे करून पहा, याला काही पैसे पडत नाही. म्हणून बळबळ का होईना हसलं पाहिजे आणि इतरांना हसवलं पाहिजे. तर हे सगळं हसूया, इतरांना हसूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि RJ मनोरंजन Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे पडत नाही, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.